महायुतीनं विधानसभा निवडणुकांसाठी कंबर कसली आहे. निवडणूक जिंकण्यासाठी विविध योजनांच्या घोषणा होत आहेत. दुसरीकडे महायुतीत मित्रपक्षांमध्ये धुसफूस सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या गटातील मंत्री आणि आमदारांच्या फाईल्स मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या कार्यालयात अडकल्याचं बोललं जात आहे. बघूयात या संदर्भातला रिपोर्ट.
महायुतीत अजित पवारांची कोंडी, राष्ट्रवादीच्या फाईल्स मुख्यमंत्री कार्यालयात अडकल्या. अजित पवार स्पष्ट वक्ते राजकारणी, सरकारी निधीच्या उधळपट्टी विरोधात स्पष्टपणे भूमिका घेणारे मंत्री. कोणतंही सरकारी काम होणार असेल तर हो म्हणणार अथवा नाही तर नाही अशी ख्याती उपमुख्यमंत्री अजित पवारांची. मात्र त्यांच्याच पक्षाच्या आमदारांसह मंत्र्यांच्या फाईल्स या मुख्यमंत्री कार्यालयात अडकल्याची चर्चा रंगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक फाईल्स मुख्यमंत्री कार्यालयात अडकल्याची चर्चा. जवळपास अठरा ते वीस फाईल्स मुख्यमंत्री कार्यालयात रखडल्या असल्याची माहिती. राष्ट्रवादीच्या अनेक आमदारांच्या मतदारसंघातील कामांच्या फाईल अडकल्याची माहिती. मुख्यमंत्र्यांनी स्वाक्षरी न केल्यानं मतदारसंघांमधील विकास कामं अडकली. महत्त्वाच्या कामांच्या फायली रखडल्यानं राष्ट्रवादीच्या मंत्र्यांसह आमदारांमध्ये मोठी नाराजी.
प्रत्येक फाईल जी आहे माझ्या माहितीप्रमाणे मंत्रालयाची आणि ती जर देण्या घेण्याची असेल तर त्याकडे हल्ली दिल्लीचं फार लक्ष आहे.
लोकसभा निवडणुकीत राज्यात सपाटून मार खाणाऱ्या महायुतीनं आता विधानसभेसाठी कंबर कसली आहे. निवडणूक जिंकून सत्ता टिकवण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यासह अनेक योजनांच्या घोषणा केल्या. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं या योजना हायजॅक केल्याचा आरोप होतोय. जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून तर माझी लाडकी बहीण योजनेचा बोलबाला हा बघायला मिळतोय. हीच बाब मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना रुचली नसल्याचं बोललं जातंय आणि त्यामुळेच राष्ट्रवादीच्या फाईल्स या मुख्यमंत्री कार्यालयात अडकवून ठेवल्याची चर्चा आहे. अजित पवारांवर काय आक्षेप? महत्त्वाच्या योजनांवर राष्ट्रवादीकडून मोहर उमटवली जात असल्याचा आरोप. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेऐवजी माझी लाडकी बहीण योजना असं म्हटलं जात आहे. माझी लाडकी बहीण योजना अजित पवारांनी हायजॅक केल्याचा आरोप. निधी वाटपात अजित पवारांकडून दुजाभाव केला जात असल्याचा दावा.
नाही ना, हे तर शीतयुद्ध आहे. हा सगळा लफडाच टक्केवारीवरून आहे. हे जे काही चाललं आहे की ह्यांनी त्याची जिरवायची, त्यांनी ह्याची जिरवायची, दोघे मिळून तिसऱ्याची जिरवायची, हे तिघांचं काम सोयीस्कर चाललं आहे. हे आम्ही सगळा तमाशा महाराष्ट्रातील जनता आम्ही बघतोय, महाराष्ट्रातील जनताही बघते आहे. हे मी सांगितलं तुम्हाला, तिजोरी तिजोरी ओरबडून खाण्याचा प्रकार जो आहे त्यामध्ये हे सगळं हा एक कोल्ड वार, त्याला शीतयुद्ध म्हणतो आम्ही. ते शीतयुद्ध महाराष्ट्रात तीन पक्षामध्ये महायुतीमध्ये सुरू आहे.
जुलै दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार महायुती सरकारमध्ये सामील झाले. त्यांना महायुतीमध्ये घेण्यास शिंदेंच्या शिवसेनेचा सर्वाधिक विरोध होता.
पण तो विरोध झुगारून भाजपनं अजित पवारांना महायुतीत घेतलं आणि उपमुख्यमंत्री पदही दिलं. अजित पवारांना अर्थमंत्रीपद देण्यात येऊ नये अशी आग्रही मागणी ही शिंदे गटानं केली होती, पण भाजपनं ती मागणी देखील धुडकावून लावली. मात्र निधी वाटपात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपला अधिकार वापरत अजित पवारांची कोंडी करत असल्याचा आरोप वारंवार होतो.
मुख्यमंत्र्यांकडे जी जी फाईल येते, जे जे पत्र येतं, मुख्यमंत्री ताबडतोब सही करत असतात आणि त्याच्यामुळे असं जर कोण सांगत असेल तर ते जनतेची दिशाभूल करतायत. कारण आमच्या समक्ष मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, कुठलीही फाईल, कुठलंही पत्र हे मुख्यमंत्र्यांकडे पेंडिंग राहत नाही.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात ज्या अजितदादांनी राष्ट्रवादीच्या आमदारांवर निधीचा वर्षाव केला, आज त्याच अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या फाईल्स मुख्यमंत्री कार्यालयात अडकल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्री कार्यालयानं फाईल्स कोणत्या कारणामुळे रोखून ठेवल्यात ते कळू शकलेलं नाही आणि त्यामुळं फाईल्स आडवा एकमेकांची जिरवा अशी स्थिती महायुतीत निर्माण झाली आहे का असा प्रश्न निर्माण होतो. Bureau report, Pudhari news.